श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पैशाची अशुद्धता दूर करण्यासाठी काही विशेष उपाय खाली दिले आहेत. नंबर 1, शुद्ध व्रत ठरवा. पवित्र व्रत किंवा उपवास ठरवून त्याचे पालन करणे, जसे की गुरुवार व्रत, सोमवार व्रत इत्यादी. या व्रताद्वारे मनाच्या शुद्धतेसाठी आणि पैशांच्या अशुद्धतेच्या दूर होण्यास मदत मिळते. नंबर 2, दक्षिणा आणि दान. गरिबांना, गरजू लोकांना, ब्राह्मणांना किंवा मंदिरांना दान देणे हे पैशाच्या अशुद्धतेला दूर करण्यासाठी प्रभावी उपाय आहेत. नंबर 3, गणेश पूजन. गणपती पूजन किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी विशेष पूजा करणे. गणेशाला बुद्धी, समृद्धी आणि अशुद्धता दूर करणारा मानला जातो. नंबर 4, श्री लक्ष्मी व्रत. लक्ष्मी माता पूजा किंवा लक्ष्मी व्रत यामध्ये समृद्धी, सुख आणि समृद्धीसाठी पूजा केली जाते. त्यामुळे पैशांची अशुद्धता दूर होण्यास मदत मिळते. नंबर 5, शुद्ध कर्म. पैशांशी संबंधित वाईट किंवा अशुद्ध कर्मांना टाळा. यामध्ये अनैतिक कृत्ये, लुबाडणूक किंवा धोके यांपासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. नंबर 6, सिद्धपीठ भेट देणे. तंत्रमंत्र किंवा पूजा करण्यासाठी सिद्धपीठ किंवा स्थानिक देवस्थळाची भेट घेणे फायदेशीर ठरू शकते. नंबर 7, साफसफाई आणि सकारात्मक वातावरण. घरातील अशुद्धता आणि गोंधळ साफ करणे तसेच घरात सकारात्मक ऊर्जा व वातावरण निर्माण करणे महत्त्वाचे आहे. याशिवाय परिश्रम आणि योग्य मार्गदर्शन घेतल्यास पैशाची अशुद्धता दूर केली जाऊ शकते. श्री सूक्त पठण. श्री लक्ष्मी सूक्त आणि श्री सुक्ताचे नियमितपणे पठण केले तर पैशांचे दरवाजे उघडे जातात आणि आर्थिक समृद्धी येण्यास मदत होते. हे वाचन लक्ष्मी माता आणि समृद्धीला आकर्षित करते. मणिमंत्र. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र नियमितपणे जपल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होतात, तसेच आर्थिक समस्या कमी होऊ लागतात. पद्मासन किंवा ध्यान. पैशांशी संबंधित चिंतेपासून मुक्त होण्यासाठी ध्यान आणि योगाचा अभ्यास करा. पद्मासन किंवा सुखासन करून शांती मिळवली जातात आणि त्यातून मानसिक शुद्धता प्राप्त होते. मानसिक शुद्धता पैशांशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यास मदत करते. वास्तुशास्त्राचे पालन. घराच्या किंवा ऑफिसच्या वास्तूचे योग्य प्रमाण आणि दिशा ठरवून त्या दिशांमध्ये लक्ष्मीव्रत, पूजा किंवा दीपमालिका लावल्याने पैशांच्या अशुद्धतेला दूर करण्यास मदत होऊ शकते. उदाहरणार्थ, पैसे ठेवण्यासाठी योग्य ठिकाण असणे. उदाहरणार्थ, घराच्या उत्तर पूर्व दिशेला. सप्तशती आणि दुर्गापूजा. दुर्गा सप्तशतीचा पठण करणे आणि विशेषतः नवरात्रीदरम्यान दुर्गा पूजन करणे. दुर्गेच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडचणी आणि आर्थिक समस्या दूर होतात. धनलक्ष्मीच्या प्रतिमेची पूजा. घरात लक्ष्मी माता किंवा धनलक्ष्मीच्या प्रतिमा ठेवून त्यांची नियमित पूजा करा. लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी रोज सकाळी ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत पूजा केली जाते.
नंबर 7, चांदी आणि सोने दान. चांदी किंवा सोने दान करून आपले कर्म शुद्ध करा. काही लोकांच्या मतानुसार चांदी किंवा सोने दान करणे आर्थिक समृद्धीला आकर्षित करण्याचे एक प्रभावी उपाय मानले जाते. नवग्रह पूजा. नवग्रह पूजा किंवा ग्रहदोष निवारणासाठी योग्य ग्रहपूजन करणे. जर पैशांची अशुद्धता कुठल्या ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे असेल तर त्या ग्रहाच्या पूजनाने ती अशुद्धता दूर होऊ शकते. अच्छे कामांची सुरुवात. पैशांच्या क्षेत्रात काही नवे सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करून आणि त्यांच्या आशीर्वादाने सुरुवात करा. तसेच पैशांशी संबंधित नकारात्मक विचार किंवा चिंता टाकून सकारात्मकतेसह काम करा. Supportive network. नफ्यातील अशुद्धता दूर करण्यासाठी एक सकारात्मक आणि सहयोगी नेटवर्क तयार करा. अन्य लोकांसोबत संवाद साधा, सल्ला घ्या आणि जर तुम्ही व्यवसाय करीत असाल तर शुद्ध आणि नैतिक व्यापार पद्धतीवर विश्वास ठेवा. हे उपाय तुम्हाला आर्थिक अशुद्धता आणि अडचणींवर विजय मिळवण्यासाठी मदत करू शकतात. तुम्ही जेवढे अधिक शुद्ध कर्म आणि सकारात्मक विचार ठेवाल तेवढेच पैशाची अशुद्धता कमी होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.